लक्ष्मीपूजनाच्या दिवशी महिला डॉक्टरसोबत प्रशांत बनकरच्या घरी होती महिला आयोग अध्यक्ष रुपाली चाकणकर. संपूर्ण राज्यात गाजत असलेल्या फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. आयसी कमिटीने याबाबतची महत्त्वाची माहिती दिली आहे. सध्या संपूर्ण राज्यात फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाचा विषय गाजत आहे. या प्रकरणात गोपाळ मदने आणि प्रशांत बनकर यांची नावं समोर येत आहेत. पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. आज राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी या प्रकरणात माहिती देताना काही धक्कादायक गौप्यस्फोट केले आहेत. त्यामुळे या प्रकरणाची आणखीन एक बाजू समोर आली आहे. पोलिसांनी या प्रकरणात मोबाईलचे सीडीआर काढले. त्यात गोपाल मदनेसोबत जानेवारी ते मार्च पर्यंत संवाद होता. त्यानंतर संवाद नाही, तर प्रशांत बनकर सोबत संवाद कायम होता. लक्ष्मीपूजनाला डॉक्टर महिला प्रशांत बनकरच्या घरी दिवाळीसाठी गेल्या. फोटो काढण्यावरून मोठा वाद झाला. फोटो नीट आले नाही म्हणून भांडण झालं. त्यानंतर त्या घरातून निघाल्या. बनकरच्या वडिलांनी तिला समजावलं. त्यानंतर त्या हॉटेलला गेल्या. तिने रात्रभर प्रशांतला मेसेज केले. त्याचा फोन बंद होता. मी आत्महत्या करेल वगैरे मेसेज केले होते. यापूर्वीही तू आत्महत्येची धमकी दिली होती असं प्रशांतने तिला म्हटलं होतं. आज किंवा उद्या पीएम रिपोर्ट आला तर अनेक गोष्टी समोर येतील. मी आयसी कमिटीला बोलावलं होतं. कमिटीचे सर्व मेंबर डॉक्टर महिलेसोबतच काम करत होते. एकत्र टिफिन खाण्यापासून ते दिवसभराचं कामकाज किंवा ट्रिपला जाण्यापर्यंत सर्व एकत्रच होते. तिच्यावर दबाव आहे किंवा फिट अनफिट प्रमाणपत्र द्यावं किंवा कोणता मानसिक त्रास आहे असं कधी डॉक्टरांनी सांगितलेच नाही, असं या कमिटीच्या सदस्यांनी सांगितलं. आम्ही सोबत राहत होतो. जेवण एकत्र करण्यापासून फिरायला जाण्यापर्यंत दिवाळीही त्यांनी चांगली एन्जॉय केली असंही या मेंबरनी सांगितलं, असं रुपाली चाकणकर म्हणाले आहेत.
या महिला डॉक्टरने आत्महत्या केली त्याबाबतची सगळी माहिती तुम्ही तपासी अधिकाऱ्यांकडून आणि रुग्णालय प्रशासनाकडून घेतली, काय माहिती नेमकी मिळाली?
खरं घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. यामध्ये प्रशासकीय विभाग असेल, पोलीस विभाग असेल, त्याचबरोबर I C कमिट्या असतील, या सर्वांची मी चर्चा केली. जवळपास एक तासभराच्या चर्चेमध्ये अनेक गोष्टी समोर आल्या. यामध्ये I C कमिटीकडे खरं तर मी पाच सहा दिवसापूर्वी सातारा दौऱ्यावर येऊन गेले होते. सांगली सातारा दौरा करत असताना जनसुनावणीच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बैठका देखील घेतल्या होत्या. संपूर्ण राज्यभरामध्ये राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून जनसुनावणीच्या निमित्तानं ज्यावेळेस व्हिजिट करते त्यावेळेस खऱ्या अर्थानं प्राधान्यक्रमाने आम्ही I C कमिट्या आहेत काय चेक करतो. शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनामधल्या I C committee ह्या फक्त असून चालणार नाही, तर त्या ॲक्टिव्ह असल्या पाहिजेत. राज्य महिला आयोगाने ऑगस्ट महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाला शिफारस केली होती आणि दोन हजार तेराच्या पॉश ॲक्टमध्ये सुधारणा करत चार वेळा त्याच्यामध्ये दुरुस्ती केली आणि बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सुधारित असा जी आर शासनाने प्रसिद्ध केला. त्याच्याबद्दल मी शासनाचे आभार व्यक्त करेल. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने जो भर दिलेला आहे तो I C कमिटीवर दिलेला आहे. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी, महिलांना सुरक्षितता मिळण्यासाठी पॉश ॲक्टला अतिशय चांगल्या पद्धतीचे अधिकार दिले. यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा दंडात्मक कारवाई करण्याचे अधिकार दिले आणि म्हणून महाराष्ट्रातल्या एकतीस टक्के महिला हे आता कामाच्या ठिकाणी असताना त्यांना सुरक्षितता मिळावी यासाठी प्राधान्यक्रमाने आम्ही काम करतोय. आणि हा नुकताच आलेला जी आर हा I C ऑडिटच्या संदर्भात आहे आणि त्या अनुषंगाने मी गेली पाच सहा दिवसापूर्वी सातारा जिल्ह्यामध्ये जनसुनावणीच्या माध्यमातून येऊन गेले. या सर्व अधिकाऱ्यांच्या मी बैठकासुद्धा घेतल्या होत्या आणि त्या बैठकीमध्ये मी विचारलं होतं की I C committee ही आरोग्य विभागाची आहे का, तर I C committee कार्यरत आहे, पण संबंधित डॉक्टरांनी कोणतीही तक्रार ही I C कमिटीकडे आजतागायत केलेली नव्हती.
चार.
एक मिनिट, तर या I C कमिटीकडे तक्रार नव्हती. त्यांची जी तक्रार आहे पोलिसांची डॉक्टरांच्या विरोधात, डॉक्टरांची पोलिसांच्या विरोधात, याच्यामध्ये चौकशी समिती नेमली गेली होती आणि चौकशी समितीच्या अनुषंगाने ती केस निकालात काढली होती. तेवीस आठ दोन हजार पंचवीसला एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी या चौकशी समितीच्या माध्यमातून निकालात काढल्या होत्या. आणि खऱ्या अर्थानं त्यांची जी तक्रार होती, आता इतके सविस्तर काही गोष्टी सांगता येण्यासारख्या नाहीत, पण एकमेकांबद्दलच्या ज्या तक्रारी होत्या यामध्ये पोलिसांची जी होती की फिट अनफिट ज्याच्या संदर्भातला जो रिपोर्ट द्यायचा आहे त्याला दिरंगाई करणं किंवा उशिरा आलेल्या पेशंटला चेक करणं याच्या संदर्भातली पोलिसांची तक्रार होती. आणि यामध्ये डॉक्टरांची सुद्धा अशी तक्रार होती की मला अशा पद्धतीने फिट किंवा अनफिट काही वेळा रात्रीच्या वेळेस आरोपी आणले जातात आणि त्याच्यामुळे त्या कामाच्या वेळेतच आरोपी तपासासाठी आणले गेले पाहिजेत, अशा पद्धतीने एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी होत्या. चौकशी समितीने यामध्ये डॉक्टरांनी कर्मचाऱ्यांशी किंवा पोलीस कर्मचाऱ्यांशी बोलताना व्यवस्थित बोलावं अशा पद्धतीने चौकशी समितीचा हा अहवाल होता आणि त्याचबरोबर किंवा त्यांची पदस्थापना बदलण्यात यावी अशी चौकशी समितीने निर्णय दिलेला होता. यामध्ये तीन वेळा त्यांची बदली होत असताना सुद्धा त्यांनी फलटणच उपजिल्हा रुग्णालय पाहिजे हा त्यांचा आग्रह होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल ऑर्डर काढून पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी काम करण्याची संधी दिलेली होती.
या प्रकरणामध्ये.
यामध्ये यामध्ये पोलिसांनी सी डी आर काढलेले आहेत. या सी डी आरच्या अनुषंगाने यामध्ये ज्यांची नावं सुसाईड नोटमध्ये दिली होती ते त्याच्यामध्ये गोपाळ बदने असेल, प्रशांत बनकर असेल. जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाळ बदने यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे. त्याच्यानंतर संबंधितांचं त्यांच्याबरोबर कोणतंही कम्युनिकेशन नाही. त्यानंतर प्रशांत बनकर यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे. ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी लक्ष्मीपूजनचा दिवस होता आणि त्या अनुषंगाने प्रशांत बनकर यांच्या घरी डॉक्टर ह्या दिवाळी साजरी करण्यासाठी लक्ष्मीपूजन करण्यासाठी होत्या. फोटो काढण्यावरून फोटो नीट आले नाहीत यावरून त्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्या वादाचं रूपांतर फार मोठ्या प्रमाणामध्ये भांडण आणि त्याच्यामुळे त्यांनी ते घरातून निघून तिथल्या एका मंदिराच्या ठिकाणी गेले. त्यांचे वडील प्रशांत बनकर यांचे त्यांना समजून सांगण्यासाठी की सण आहे, संध्याकाळच्या वेळेस इथं थांबू नका असं करून त्यांना परत एकदा घरी आणलं. पण त्याच्यानंतर त्या लॉजवरती राहायला गेल्या आणि त्यांच्यामधलं जे कम्युनिकेशन आहे ते रात्रभर त्यांनी प्रशांत बनकरला मेसेज केलेले आहेत. प्रशांत बनकर याचा मोबाईल बंद होता आणि त्या अनुषंगाने हा वाद झालेला आहे आणि मी आत्महत्या करेन अशा स्वरूपाचं सुद्धा त्यांनी प्रशांत बनकरला फोटो पाठवून वगैरे रिप्लाय केलेला आहे. त्यावेळेस प्रशांत बनकरचे की यापूर्वी आपण खूप वेळा धमकी देण्याचा प्रयत्न मॅडम केलेला आहे अशा पद्धतीचं त्या दोघांमधला डायलॉग आहे. खरं तर आता ह्या सी डी आरच्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी समोर येतातच आहेत. यामध्ये फॉरेन्सिक लॅबचा सुद्धा अहवाल येईल पोलिसांना आणि त्याचबरोबर आमच्या वैद्यकीय विभागाला देखील सूचना दिलेली आहे की पी एम रिपोर्ट काही करून आजच मिळवावा, आज किंवा उद्यापर्यंत पी एम रिपोर्ट आला तर अनेक गोष्टी आपल्यासमोर अजून येतील. पण प्रायमरी पी एम रिपोर्टमध्ये हा सुसाईड केल्याचा प्रयत्न आहे असं अनुषंगाने रिपोर्ट आलेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाळ बदने असेल आणि डॉक्टर यांच्यामध्ये कम्युनिकेशन किंवा त्यांनी ज्या पद्धतीने सुसाईड नोटमध्ये दिले की चार वेळा बलात्कार करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये लोकेशन त्यांचं एकत्रित कुठं आहे का, त्या लोकेशन डिटेक्ट केलं जाईल. सी डी आरमधूनही आणि फॉरेन्सिक लॅबच्या अहवालामधून हे लोकेशन सापडल्यानंतर त्याचबरोबर बदनेकडूनसुद्धा पोलीस त्या पद्धतीची माहिती घेतात. आता पाच दिवसाची पी सी आहेत, त्या अंतर्गत अशा पद्धतीची काही घटना घडलेली आहे का याचाही तपास हे आपल्या पुढच्या सगळी प्रोसेस होईल तपासाची. कारण की याच्यामध्ये पी एम रिपोर्ट आहे, फॉरेन्सिक लॅबचा अहवाल आहे, सी डी आर ह्या तिघांचेच काढलेले आहेत. अजून कुणाचं त्याच्यामध्ये कॉल निघतात का हे पाहणं पण महत्त्व महत्त्वाचं आहे. ते सुद्धा बाकीच्या सी डी आर रिपोर्टमध्ये आपल्याकडे येईल. त्याच्यामुळे या अनुषंगाने पोलीस तपास करत आहेत.
मॅडम.